राधानगरी तालुक्यात अनेक भागात रस्त्याच्या कडेला असलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या डीपी उघड्या पडल्या असून त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. महावितरणच्या निष्काळजीपणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. विजेच्या उघड्या डीपीला आता अपघाताचे केंद्रबिंदू ठरतायत. महावितरणच्या मुख्य केंद्रातून येणारा विद्युत प्रवाह अतिउच्च दाबाच्या स्वरूपात असतो. तो थेट ग्राहकापर्यंत पोहोचवला जात नाही, तर मधल्या दिव्याच्या स्वरूपात ग्रामीण भागातील उभारलेल्या डीपीद्वारे नियंत्रित केला जातो. मात्र या महत्त्वाच्या डीपीच्या देखभालीकडे अनेक वर्षापासून महावितरणनं दुर्लक्ष केलंय. परिणामी अनेक ठिकाणी डीपीचे दरवाजे तुटलेले, कुलूप गंजलेलं, पत्रे निखळून पडलेले, तर काही ठिकाणी झाडे वेली चढून झाकलेली अशी परिस्थिती आहे. ग्रामीण व शहर भागामध्ये हातच्या उंचीवर डीपी उभारलेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांना सुरक्षात्मक जाळी किंवा गेट नाही, त्यामुळं वाचविणाऱ्याच्या किंवा पावसाच्या काळात या उघड्या डीपीमधून ठिणग्या उडत असतात. काही ठिकाणी तारा गुंडाळून तात्पुरत्या स्वरूपात कुलूप लावल्याचं दृश्य आहे. काही ठिकाणी बॉक्समधील लोखंडी पत्रे निखळून पडल्यामुळं आतील वायरिंग व केबल्स पूर्णपणे उघड्या पडल्यात. उघड्या डीपी अक्षरशः विजेचा सापळा ठरत असून अशा बेदरकार परिस्थितीमुळं गंभीर अपघातांना अपघातांना निमंत्रण मिळत आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या तरी प्रतिसाद मिळत नाही. महावितरणकडे असणाऱ्या डीपीच्या देखभालीची व दुरुस्तीची जबाबदारी अनेक भागात केवळ कागदावर असल्याचं दिसून येतं. सर्व डीपीचे सर्वेक्षण करून तातडीनं संरक्षणात्मक जाळी, गेट आणि योग्य लॉकिंग व्यवस्था करण्याची गरज आहे. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.
नमस्कार, मी दत्तात्रय वागरे, अ, शिक्षक आहे अ, आणि मी आता शेताकडे चाललो होतो, इथे थांबलेलो आहे. हा डीपीचा जो भाग आहे दिसतोय, हा डीपीचा भाग तसं बघायला गेलं तर उंचीनं कमी आहे आणि उंचीनं कमी असल्यामुळे लहान मुलांचा हात लागण्याची याला शक्यता दाट वाटते. तेव्हा या डीपीची उंची वाढवून त्याची सुरक्षितता किंवा त्याला जाळी मारून त्याची सुरक्षितता ठेवावी असं आम्हाला या पद्धतीनं गावकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या वतीनं सांगायचं आहे. तर महावितरणनं याकडे जरा लक्ष देऊन या डीपीला जाळी किंवा सुरक्षितता वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असे.